लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ह्युमन सर्व्हिस फाउंडेशन आणि मीडिया एक्झिबिटर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित 5 दिवसीय आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शन कृषीथॉन 2024मध्ये शनिवारी युवा कृषी संशोधक तसेच गुणवंत कृषी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. शनिवारच्या परिसंवादात कांदा, टोमॅटो पिकांविषयी बहुमोल संशोधन सिद्ध माहिती शेतकऱ्यांना मिळाली. ठक्कर्स डोम या ठिकाणी शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड यांनी प्रदर्शनाला भेट दिली. आदिवासी बांधवांनी तयार केलेल्या उत्पादनांचे त्यांनी विशेष कौतुक केले. सौर ऊर्जेवरील सीसीटीव्ही कॅमेरे सामान्य शेतकऱ्यांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. शेतात कसलीही हालचाल झाली तरी या कॅमेऱ्याद्वारे शेतकऱ्याला तात्काळ मोबाईलवर सूचना मिळणार आहे. त्यामुळे पिके खाणारी जनावरे असोत वा बिबट्यासारखे वन्य प्राणी किंवा चोरांची उपस्थिती लगेच कैद होईल. महत्त्वपूर्ण म्हणजे कॅमेऱ्यात असलेला माईक आणि स्पीकर वापरून मोबाईल ॲपद्वारे संवाद देखील साधत त्यांना पिटाळता येणार आहे. वाढत्या लोकसंख्येला कसदार अन्न मिळण्यासाठी कृषी क्षेत्रातील सर्वच घटकांनी प्रयत्न करावेत. कृषीथॉन प्रदर्शनातून सादर केलेले विविध प्रयोग पाहून कृषी विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल. यातून शेतकऱ्यांना अधिकाधिक कृषीविषयक तंत्रज्ञान आणि उपकरणे उपलब्ध व्हावीत अशी अपेक्षा यावेळी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी व्यक्त केली. तसेच गेल्या 17 वर्षापासून भव्य स्वरूपात कृषीथॉन प्रदर्शनाचं आयोजन केलं जाते. महाराष्ट्रातील सर्व जनता या कृषीथॉन प्रदर्शनाची आतुरतेने वाट पाहत असते. हेच या आयोजकांच्या यशाचे गमक आहे असं यावेळी नितीन ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
खऱ्या अर्थाने मी न्याहारकर परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. गेल्या 17 वर्षापासून नाशिकमधील जनता, नुसती नाशिकमधीलच नाही तर महाराष्ट्रातली सर्व लोक ही या प्रदर्शनाची अत्यंत आतुरतेने वाट बघत असतात, कारण या ठिकाणी येणारे जे स्टॉल्स आहेत त्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी जगामध्ये जे काही नवनवीन संशोधन चाललेलं आहे त्याची माहिती या ठिकाणी मिळत असते. त्याचबरोबर कृषी क्षेत्रामध्ये जे नवनवीन उपकरणं तयार होतात, जे नवनवीन औषधं शोधले जातात, या सगळ्यांची माहिती एकत्रितपणे एकाच ठिकाणी सगळ्यांना उपलब्ध होत असते. त्यामुळं खूप लोक या कृषीथॉनची वाट बघत असतात आणि अनेक वर्षापासून हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय. दरवर्षी याच्यामध्ये चांगली प्रगती होते. मागच्या वर्षी झालेल्या चुका दुरुस्त करून पुढे आणखीन चांगल्या पद्धतीने काम चाललेलं आहे. आणि आता साहिलसारखा एक तरुण तडफदार नेता या परिवाराला मिळालेला आहे आणि त्यामुळे हे काम चांगल्या पद्धतीने पुढे चालू ठेवलेलं आहे. खऱ्या अर्थाने कृषी क्षेत्र हे भारतातलं नव्हे तर जगातलं एक अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपण बघितलं असेल तर कृषी आणि मेडिकल फील्ड या दोनच फील्डमधली कामं चांगल्या पद्धतीने चालू होती आणि जोपर्यंत हे जग अस्तित्वात आहे तोपर्यंत प्रत्येकाला पोटाला अन्न हे घ्यावंच लागेल. त्याच्यामुळे या क्षेत्राला कधीच मरण येणार नाही आणि त्या दृष्टीने.
तसेच यावेळी आयोजक साहिल न्याहारकर यांनी कृषी प्रदर्शनातील एकूण उपक्रमांविषयी माहिती दिली आहे.
गेल्या 2 दिवसांपासून कृषीथॉन हे स्टार्ट झालेलं आहे. आम्हाला खूपच चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे, ज्याच्यात हजारो शेतकरी दररोज एक्झिबिशनला व्हिजिट करून नवीन टेक्नॉलॉजी बघता आहेत, नवीन त्यांचे फार्मसाठी सोल्युशन शोधता आहेत. तिकडे 300हून जास्त स्टॉल्स आहेत. इंटरनॅशनल, नॅशनल कंपनीज त्यांची टेक्नॉलॉजी इकडे शोकेस करते आहे. खूप साऱ्या कंपनीजनी इकडे हा platform as a launch platform म्हणून यूज करत आहेत, ज्याच्यामध्ये ते त्यांचे नवीन ट्रॅक्टर्स असतील, मशिनरी असतील, ॲग्री इनपुट असेल, तिकडे लॉन्च करताय महाराष्ट्र लेवलवर आणि शेतकऱ्यांसमोर ते मांडताहेत. तर अजून 2 दिवस आहेत, तर मी सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. असंच इथून तुमची जर्नी चांगली चालू झालेली आहे, ज्याच्यापासून तुम्ही पुढे तुम्ही फ्युचर आहात ॲग्रिकल्चरचं. असंच चांगलं काम करत राहा आणि कृषीथॉन नेहमीच तुमच्यासोबत आहे. तर मी परत एकदा मान्यवरांचं स्वागत करतो. Thank you.
शनिवारी पार पडलेल्या उपक्रमांप्रसंगी व्यासपीठावर राहुरी येथील MPKVचे विभाग प्रमुख डॉक्टर प्रशांत बोडके, KDSP कृषी विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बापूसाहेब भाकरे, धुळे कृषी महाविद्यालयाचे associate dean doctor BM Ilhe, KK Wagh शैक्षणिक संकुलाचे समन्वयक डॉक्टर विनायक सेवलीकर, प्रकाश साकळे, आयोजक संजय न्याहारकर, साहिल न्याहारकर, अश्विनी न्याहारकर, अंकिता न्याहारकर उपस्थित होते. याप्रसंगी प्रयोगशील कृषी विद्यालय पुरस्कार KK वाघ कृषी महाविद्यालयाला मिळाला. PR Pote Patil college of ॲग्रिकल्चरला पुरस्कार प्राप्त झाला. कर्मयोगी दुलाजी सीताराम पाटील ॲग्रिकल्चर कॉलेज यांना देखील पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. तसेच गुणवंत कृषी विद्यार्थी पुरस्कार 30 जणांना, प्रयोगशील युवा कृषी संशोधक पुरस्कार 8 जणांना, तर कृषीथॉन रील मेकिंग स्पर्धा पारितोषिक तिघांना वितरित करण्यात आले. संजय परमार, nashik news, Nashik.